सर्व महापुरुषाला अभिवादन करून आज ज्या ताकदीनं आपण या ठिकाणी मोर्चामध्ये जमा झालात, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. ज्या जातीवादी माजी खासदारानं आमच्या भावना दुखावण्याचं काम त्या ठिकाणी केलं, आम्हाला वारंवार हिनवण्याचं काम इम्तियाज जलीलनं केलं. कधी आम्हाला हरिजन म्हणतो तर कधी मागासवर्गीयांच्या स्कीम बद्दल बोलतो. आता काल बघा तुम्ही फेसबुक लाईव्ह येऊन त्याला महाराष्ट्रातल्या कोणत्याही जाती धर्माच्या लोकांच्या स्कीम दिसत नाही, परंतु इम्तियाज जलीलला मागासवर्गीयांच्या ज्या कोणत्या स्कीम असेल, मग त्या औद्योगिक असेल सात कोटीच्या असतील, इथल्या छोट्या छोट्या घरकुलच्या स्कीम असतील, ज्याच्यापासून मागासवर्गीयांना लाभ मिळणार आहे, या सर्व स्कीम बंद पाडण्याचं खऱ्या अर्थानं जर सुपारी कोणी घेतली असेल तर ती इम्तियाज जलीलने घेतलेली आहे. आणि आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आपल्या ज्या स्कीम बंद पाडण्यासाठी यांनी जी सुपारी घेतलेली आहे, ज्या वेळेस हा लोकसभेचा खासदार झाला आणि विधानसभेचा आमदार होता, अरे दलित वस्त्यामधला निधी गेला कुठं? जो निधी हा फक्त एकटा बाबा पटेलला श्रीमंत करण्यासाठी तो निधी होता, कोणत्याही दलित वस्तीमध्ये यांनी निधी वापरला नाही, फक्त दलित वस्तीचे नाव वापरले आणि सगळे पैसे खाण्याचं काम इम्तियाज जलीलने केलेलं आहे. मी तुम्हाला या मंचावरून आवाहन करतो, Imtiyaz jalil आंबेडकरवादी आंबेडकरवादी लोकांसंग भिडण्याची ताकद तुम्ही करू नका. तुम्हाला मातीमध्ये मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. अरे तेरी अभी रस्सी जल गई मगर तेरा बल अभी जला नहीं. येऊ द्या येणाऱ्या इलेक्शन मध्ये, मग कोणताही इलेक्शन असू द्या, इम्तियाज जलीलला याच्यानंतर आम्ही कधी निवडून येणार नाही. आंबेडकर समाजाची ताकद तुला दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बाळासाहेब आंबेडकर बद्दल बोलतो, आमच्या आंबेडकर बौद्ध समाजाबद्दल बोलतो, पाच पाच हजार रुपयामध्ये विकतो असं म्हणतो. आमच्या समाजातल्या बांधवाला तू काय, तुझी हिंमत कशी होती एका समाजाला टार्गेट करण्याची? तू जर समाजाला टार्गेट करायचा प्रयत्न जरी या ठिकाणी केला तर हा फक्त मोर्चा आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व समाज तुझ्या घरावर हल्ला केल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट आता तू लक्षात ठेव.
मी आपल्या सर्वांना एवढंच आव्हान करतो, काही लोक त्याच्या सोबत आहे, तेच फेसबुकमध्ये चार पाच लोक घेतो आणि पुरा आंबेडकर समाज मेरे साथ में है. अरे जे चार लोक तुझ्या सोबत आहे, महानगरपालिकेचं तिकीट घेऊ नको, एक मी तुझ्या सोबत राहणार नाही. ते कशासाठी आहे? तर महानगरपालिकेच्या आता होणाऱ्या तीन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या जे तिकीट त्यांना एम I am पाहिजे, म्हणून ते चार पाच लोक तुमच्या सोबत आहे. अरे आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे, अशा तिकिटाला ठोकर मारणारी अवलाद आहे. अशा कितीतरी तिकिटाला आम्ही ठोकर मारतो बाबासाहेबाच्या नावासाठी, बाबासाहेबाच्या विचारासाठी आणि बाबासाहेबाच्या बद्दल समाजासाठी कोणी बोललं तर त्याला आडवं करण्यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी उभं राहू. एवढंच या ठिकाणी बोलतो. मी जाता जाता आपल्या सर्वांना गोष्ट दोन गोष्टी देतो, आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं Imtiyaz jalil लोक त्या घोषणा घ्यायला पाहिजे. माझ्या माय बहिणीनं जय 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 भीम. अरे Imtiyaz jalil पर्यंत आवाज जायला नाही, सगळ्यांनी हात वर करून आवाज द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोऱ्यामध्ये पाहिजे, हात वर सगळ्यांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.